बघा एक गावठी प्रसन्न पंढरीनाथ सीताराम ढोणे नांदेवले चिंचपाडा यांना मैदानात जोर झाले. ओम साईराम प्रसन्न हार्दिक संतोष दिसले पावशेवाडा. हे प्रेक्षणीय शरद जमले, जाऊ द्या गाडी चला. बघा जमल्या गाड्या चला झोपा पायथ्यावरती. संध्याकाळी पावसाचा जोर असतो. मग गाडी आले बघा, सुंदर गाडी बघा. प्रेक्षणीय शर्यत चालू आहे, जरा बाजूला सरका. दोन गाड्यामध्ये लढत आहे बघा, दोन आठी टटीची लढत आहे. कसं गाडी पळते बघा. आताच्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. मेहरबान मेहरबान सोबत पळला बादल.